मराठी वर्षामधील नववा महिना मार्गशीर्ष यंदा 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचं व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते. तिथीनुसार यंदा 27 नोव्हेंबर रोजी पहिला तर 18 डिसेंबर रोजी शेवटचा गुरुवार असणार आहे. या व्रताच्या दिवशी लक्ष्मी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. शेजारपाजारच्या सवाष्ण स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत लक्ष्मी व्रतकथेचे पठण करतात. चला तर मग यंदाच्या मार्गशीर्ष मासारंभ आधी जाणून घेऊयात लक्ष्मी व्रताची पूजाविधी, नियम व घट मांडणी कशी करावी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. चौरंगावर नवीन लाल रंगाचे कापड अंथरावे. कापडावर गहू किंवा तांदूळ यांची रास घालून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात दुर्वा, पैसा आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. पाटावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा किंवा घरी लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती चौरंगावर किंवा पाटावर ठेवावी. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, इतर फळे, खडीसाखर अथवा गूळ ठेवावा. घट मांडल्यावर सर्व कुटुंबासमवेत श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचावी. त्यानंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला गोडाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर भोजन करावे. या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा. दूध आणि फळांचे सेवन करावे. या दिवसात घरात मांसाहार करू नये. दुसऱ्या दिवशी या कलशातील विडा, फुले आणि विड्याची पाने विसर्जित करावी, तर कलशातील पाणी तुळशीला घालावे. दर गुरुवारी नेमाने केल्या जाणाऱ्या या पूजेचे शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. या दिवशी सवाष्णींना हळदी कुंकू, फळे देऊन इतर वाण लुटले जाते.